Congratulations my dear friends, आज तुम्ही लास्ट डेचे चॅलेंज स्वीकारणार आहात. Bravo, very good everybody. तर आजचे टास्क आहे की आनंद साजरा करा, Universeवर विश्वास ठेवा, तुमचं धन आधीच आहे असं समजून साजरा करा, नाचा, हसा, धन्यवाद द्या Universeला. व्हिज्युअलाइज करा आणि फील करा. डोळे बंद करून तुमची रिच लाईफ इमॅजिन करा, फील करा तो श्रीमंतीचा आनंद, ते सॅटिस्फॅक्शन, ती फीलिंग फील करा, त्या भावना अनुभवा अगदी मनापासून. कारण फीलिंग आणि व्हिज्युअलायझेशनने पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढतात. चला तर मग मनातल्या मनात किंवा मोठ्याने म्हणा, thank you Universe, माझं धन माझ्या दिशेने येतच आहे, माझा Universeवर पूर्ण विश्वास आहे. कमेंट करा thank you Universe आणि मला सांगा सेवन डेज चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणि येस, उद्या मी लाईव्ह येत आहे. तुमचे मनी मॅनिफेस्टेशनशी रिलेटेड जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं द्यायला उद्या सात वाजता भेटूयात इंस्टाग्रामवर live. Thank you everyone, see you tomorrow.